श्रीराम श्री, श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज वीस डिसेंबर ठेवावे चित्त तेच मानावे सत्य प्रारब्धानुसार देहाची गती तेथे न गुंतवावी आपली वृत्ती प्रारब्धाने देहाची स्थिती आपण न पालटू द्यावे वृत्ती देह प्रारब्धाने जातो सुखदुःख भोगवितो जे जे काही केले ते ते फळाला आले म्हणून देहाची गती ते पालटणे नाही कोणाच्या हाती पांडव परमात्म्याचे सखे झाले तरी वनवासातून मुक्त नाही झाले सुदामा भगवंताचा भक्त झाला पण दारिद्र्यामध्ये राहिला म्हणून देह प्रारब्धावर टाकावा जे होईल तो आनंद मानावा जैसे दुःख येते प्रारब्ध योगे सुख आहे त्याचे मागे दोहोंची न धरावी चाड नामाची ठेवावी आवड चित्त ठेवावे भगवंता पायी प्रारब्ध आड येऊ शकत नाही देहाचे भोग देहाचे माथा कष्ट न होती रघुनाथ स्मरता प्रारब्धाने आलेले कर्म करीत जावे त्याचे फळ भगवंताकडे सोपवावे साधू संत देवादिक हे प्रारब्धातून नाही सुटले देख जीवनातील आघात प्रारब्धाचे अधीन समाधान नसावे त्याचे वर अवलंबून त्यात रामाचे स्मरण देईल समाधान दृष्टाची संगती प्रारब्धाने जरी आली तरी राम खाली दूर गेली मुखी असावे एक नाम याहून दुझे पुण्य नसे जाण नामी ठेवावे चित्त तेच मानावे सत्य हा निश्चय ठेवावा मनात मन होईल निभ्रांत कर्तव्य असावे तत्पर मुखी नाम निरंतर नामाचे प्रेम करावे जतन जैसा कृपन राखी धन कारण आपल्याला नामज नामजा मुखी रामाचे नाम बाह्य प्रपंचाचे काम ऐसा राम जोडा मणी दुःखाचा लेश न आणावा म्हणी आजवर राहिला वासनेचा आधार आता नामावर प्रेम ठेवा पुरेपूर अस्ति असती पुण्याच्या गाठी तरच नाम येईल कंठी रामाचे नाव जाला न होईल सहन त्याची गती नाही उत्तम जान निर्हेतुक घ्यावे नाम जेने जोडेल आत्माराम नामान जे जे साधन ते, ते कष्टास मात्र कारण देह जरी नाशवंत सांगितलेले नाम आहे सत्य बुद्धी करावी स्थिर नामी असावे प्रेम अनिवार नामात कसलेही विचार आले तरी ते नामाने दूर सारावे भले नामस्मरणी निधीध्यास स्थूलाची न करावी आस अखंड राखावे समाधान हीच परमार्थाची खरी खून जाण नित्या प्रभूस करावे आपले बाकी किती आले गेले मनावर त्याचा होऊ न द्यावा परिणाम परमार्थाचा एकच उपाय जाण अखंड असावे अनुसंधान आजचे बोधवचन देह सोपवा प्रारब्धावर મન રામાવર જય જય રઘુવીર સમર્થ